नमस्कार, SCN न्यूजमध्ये आपलं मी मनापासून स्वागत करतो. शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी याबाबत राज्य शासनाने लवकर पावलं उचलावीत या उद्देशाने नाशिकच्या महिरावणी येथे त्र्यंबक रस्त्यावर शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केले. महाराष्ट्र चक्काजाम आंदोलनासाठी महिरावणी आणि परिसरातील अनेक शेतकरी या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. या आंदोलनामध्ये ॲडव्होकेट कैलास खांडबहाले, संतोष खांडबहाले, रुंजा खांडबहाले, प्रकाश धोंगडे, संतोष गायधनी, सागर लगड, सुदाम भावले, शेखर कसबे, सचिन मोरे, गोकुळ खांडबहाले, श्रीनाथ कसबे, अजय खांडबहाले, रवी भंदुरे, राम चव्हाण, प्रकाश पगार, अमोल खांडबहाले, श्याम खांडबहाले, श्याम चव्हाण, विलास लगड, दौलत खांडबहाले, दिगंबर पगार, प्रतीक दाते आदींसह हजारो शेतकरी सहभागी झाले होते. महाराष्ट्र चक्काजाम आंदोलनाच्या निमित्ताने या ठिकाणी झालेल्या रास्ता रोकोमुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या होत्या. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात शेतकऱ्यांनी या ठिकाणी केलेल्या रास्ता रोको आंदोलनामुळे बराच वेळ खोळंबलेल्या वाहतुकीमुळे प्रवाशांनाही थांबून जावे लागले. या रास्ता रोको आंदोलनासंदर्भात या ठिकाणी उपस्थित असलेले ॲडव्होकेट कैलास खांडबहाले, आपण यांच्याशी संवाद साधूया.
आता आम्ही बैल लावू, आमचं कर्जमाफी नाही झाली तर.
आम्हाला नका लावू.
शेतकऱ्याला न्याय दिलेले आश्वासन पाळत, शेतकरी कर्जमाफीचे दिलेले आश्वासन.
शेतकरी कर्जमाफी.